अध्यक्ष महोदय माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत जवळपास बाराशे एकोणचाळीस योजना मंजूर झाल्या आणि त्यामध्ये दोन हजार नव्वद कोटी रुपयाची तरतूद या योजनेकरता करण्यात आली आणि त्याचबरोबर बीच्या माध्यमातून एकशे शहात्तर योजना जवळपास सहा चार हजार कोटी रुपये या योजनेकरता मंजूर करण्यात आले आहेत अध्यक्ष मोदय मग अशी मी डॉक्टर कुठे सन्मान्य सदस्यांचं मनोगत ऐकलं त्यांच्या भावना ऐकल्या त्यांनी पाणी कशा पद्धतीने नागरिकांना मिळालं पाहिजे हे विस्तृतपणाने मांडणी केली परंतु अध्यक्ष मोदय ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान आदरणीय भाई मोदी असतील किंवा राज्य सरकार असतील यांनी ही योजना जाहीर केली आणि प्रत्येक गावापाड्यावरती हर घर नल ही योजना होत असताना प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे या योजनेचा खरा अर्थ होता परंतु अध्यक्ष मोदय आज माझ्या मतदारसंघातील जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के योजना या अर्धवट अवस्थेमध्ये आहे याच्या मागची कारण काय तर ज्या योजना जिल्हा परिषदेला अँड्रो करण्यात आल्या तिथल्या जिल्हा परिषद सीओ असतील तिथले विभागाचे अधिकारी असतील यांनी त्यावरती लक्ष द्यायला पाहिजे होतं ज्या ठेकेदारांनी अर्धवट योजना केली त्यांच्यावरती तात्काळ करण्याची आपण या ठिकाणी कारवाई केली पाहिजे ही माझी विनंती